विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं S R Genius Academy competitive exam या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करतोय. मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे. आज आपण घेणार आहोत एक D C generator part two. आपण डी सी जनरेटरचा पार्ट फर्स्ट एकदा घेतला होता, त्यानंतरचा पार्ट टू आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यामध्ये काय होणार, तर आपल्याला याची सखोल अशी अभ्यास करावा लागणार आहे. अत्यंत डीपपणे प्रत्येक प्रश्न आपल्याला चोखदळपणे आपल्याला पाहावा लागणार आहे. जोपर्यंत आपण याची बारकाईने अभ्यास करणार नाही तोपर्यंत आपली डीप स्टडी होणार नाही आणि जितका डीप स्टडी झाला तितका आपला आत्मविश्वास वाढत असतो. आणि म्हणून हा आत्मविश्वास वाढण्यासाठी आपण अत्यंत प्रत्येक चॅप्टरवरची अत्यंत सुंदर अशी प्रश्न तयार काढत आहोत. म्हणजे याही अगोदरच्या बाकीच्या परीक्षेमध्ये जिथे जिथेही प्रश्न विचारले गेले तर त्या प्रश्न पुन्हा आपण त्या ठिकाणी वापरत आहोत. त्या प्रश्नाचा किंवा प्रत्येक चॅप्टर तुम्हाला थेरीमध्ये कसं जास्तीत जास्त गुण मिळवून देईल यासाठी हा प्रयत्न चालू असतो. आणि म्हणून हा व्हिडिओ स्किप करायचा नाही, शेवटपर्यंत बघायचा आहे, नोट्स काढायचे आहेत, लक्ष देऊन ऐकायचं आहे. यश आपलंच आहे, नाही तर माझा आयडिया झाला, मला दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, आता मी काय करणार, माझ्या हाताने अभ्यास होत नाही हे म्हणायचं नाही आहे. होतेच आणि ते केलंच पाहिजे. सुरुवातीपासून सुरुवात करायला सुरुवात करा, अगदी होतं आणि काही अवघड नाही आहे, फार सोपं आहे. लक्षातच ठेवायचे आहेत फक्त साऱ्या गोष्टी आणि एक एक व्हिडिओ पुन्हा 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 बघा, तुमच्या बरोबर लक्षात राहील. पुन्हा तुम्हाला ह्या साऱ्या नोट्स पी डी एफच्या माध्यमातून आम्ही पुरवत आहोत, त्यामुळे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी अत्यंत सोपंही सुद्धा जाणार आहे. चला तर मग पुन्हा सुरू करूया आपण D C generator part two. इथे प्रश्न पहिला होता, कंडक्टरमध्ये ई एम एफ म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आपण निर्माण होण्यासाठी कोणत्या बाबी आवश्यक असतात. जनरेटरमध्ये जेव्हा E M F electromagnetic force तयार होत असतो तेव्हा दोन गोष्टी त्याच्यामध्ये असतात. एक असतो कंडक्टर आणि दुसरी असते चुंबकीय कवच. ह्या दोन गोष्टी त्या ठिकाणी असाव्या लागतात आणि त्या गोष्टी जर असेल तर एक स्थिर असावा लागतो, एक त्याभोवती फिरावा लागतो. एक फिरत असेल आणि त्या चुंबकीय रेषा काढत असेल तर त्यातूनच इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स हा तयार होत असतो. आणि म्हणून काय तर यासाठी चुंबकीय क्षेत्र व कंडक्टर काय तर याच्यातला पर्याय क्रमांक एक म्हणजे चुंबकीय क्षेत्र आणि कंडक्टर या दोनपैकी एक स्थिर असावा व एक फिरता असावा. समजा चुंबकीय क्षेत्र स्थिर ठेवलं असेल तर कंडक्टर फिरता ठेवावा लागणार आहे, कंडक्टर आपण जर स्थिर ठेवला असेल तर चुंबकीय क्षेत्र त्याभोवती फिरतं ठेवावं लागणार आहे. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स तयार होत असताना जनरेटरमध्ये ह्या दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. एक चुंबकीय क्षेत्र आणि दुसरं कंडक्टर आहे. याच्यातला एक स्थिर असतो आणि एक फिरता असतो. हे बरोबर लक्ष, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे हा काळजीपूर्वक लक्ष ठेवायचा आहे. अनेक वेळा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न दुसरा होता, डी सी जनरेटर हा कोणत्या तत्वावर कार्य करत असतो? आता डी सी जनरेटर हा कोणत्या तत्वावर कार्य करत असतो, तर त्यामध्ये काय तर फॅरेडच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक येथे इंडक्शनच्या नियमानुसार तो काम करत असतो. पर्याय क्रमांक दोन यामधलं बरोबर होतो. आता जे जी डी सी जनरेटर आहे तर ते फॅरेडच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, कशावर तर इंडक्शन या नियमानुसार काय करतं ते कार्य करत असतं. त्या इंडक्शनवरच ती सर्व विद्युत तयार करण्याचं काम कर केलं जात असतं. म्हणून इथे डी सी जनरेटर हा कोणत्या तत्वावर काम करतो, तर मग फॅरेडच्या इलेक्ट्रोमॅग्नेटिव्ह इंडक्शनच्या नियमानुसारच काम करतोय. जनरेटरमध्ये निर्माण होणाऱ्या ई एम एफ ची दिशा कोणत्या नियमाने आपणास माहीत करून घेता येते? आता जनरेटरमध्ये जी निर्माण होणारा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आहे तर तो आपल्याला फॅरेडच्या नियमानुसार तयार करत असतो. आपला जवळपास दोन बोटांमध्ये नाईन्टीचं त्याचा अँगल असतो आणि असा तो आपल्याला दाखवला जातो. म्हणजे इथे एक बोट आहे, त्याचा बाण दुसरा आहे, हा इथे आहे. म्हणून या तत्वाने त्याला काय तर इथे फ्लेमिंगच्या इथे डा उजव्या हाताच्या नियमाने, फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाने असते. आणि या फ्लेमिंगमध्ये म्हणजे जनरेटरमध्ये ई एम एफ तयार होत असताना त्याच्या नियमाची जी दिशा आहे तर फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाने ते आपल्याला माहीत करून घेता येतं की त्या बोटांमध्ये जो फोर्स आहे, आपल्याला हे बोट दिसत आहे, हा बोट दिसत आहे, तर हा झाल्यानंतर हा भाग, हा भाग झाल्यानंतर इकडचा भाग, म्हणजे अशा नव्वद अंशाच्या कोनावर तो फिरत असतो. आणि म्हणून इथे तीन नंबरचं फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाने आपण ते माहीत करून घेत असतो. आता फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमानुसार अंगठा, पहिले बोट व मधले बोट यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असतो, याच्यामध्ये किती अंशाचा कोन असतो. आता आपण जर असा हात जर केला असेल तर असा हे बोट आणि हे बोट आणि इकडचं बोट याच्यामध्ये प्रत्येकी नव्वद अंशाचा कोन असावा लागतो. किती येतो तर नव्वद अंशाचा कोन त्या ठिकाणी होत असतो. जेव्हा ते मॅग्नेटिक फिरत राहतं तेव्हा तीनशे साठ डिग्री म्हणजे एक राऊंड पूर्ण व्हायला तीनशे साठ लागतात त्याला. ते एक त्याच्यासाठी काय होतं तर म्हणजे पहिला जो टप्पा आहे तर नव्वद, एकशे ऐंशी, पुन्हा म्हणजे पुन्हा त्याचं वाढत जाणार आणि पुन्हा तीनशे साठवर येणार. एक राऊंड पूर्ण व्हायला त्याला तीनशे साठ अंशाचा आपला पूर्ण राऊंडमध्ये होत असतो. तर या ठिकाणी काय केलं जातं तर अंगठा, पहिले बोट आणि मधले बोट यामध्ये कितीचं अंतर असतं तर कोणत्याही दोन मध्ये नव्वद अंशाचं <coughs> अंतर असतं. जनरेटरला फिरणाऱ्या बाह्य यंत्रास काय म्हणतात? जनरेटरला फिरवणाऱ्या जनरेटरला फिरवणाऱ्या बाह्य यंत्रास काय म्हणतो आपण तर प्राईम मुव्हर्स. काय म्हणतो तर प्राईम मुव्हर्स हा पर्याय क्रमांक दोन त्यासाठी वापरला जातो.
चुंबकीय क्षेत्रात जेव्हा कंडक्टर फिरवला जातो तेव्हा त्यामध्ये कशामुळे व्होल्टेज निर्माण होते? आता इथे चुंबकीय क्षेत्रामध्ये जेव्हा कंडक्टर फिरवला जातो तेव्हा त्यामध्ये कशामुळे व्होल्टेज निर्माण होत असते? पहिला होतं तुम्हाला इंडक्शन, कंडक्शन, ड्रायव्हर आणि परमनन्स. सांगा त्यापैकी कोणता आहे तर सांगता येईल? तर त्यातला आपण अगोदरच तिसऱ्या प्रश्नामध्ये पाहत असताना सांगितलं होतं इंडक्शन, काय तर पर्याय क्रमांक एक, यामुळे व्होल्टेज तिथे निर्माण होत असते. इंडक्शनमुळे पर्याय तिथे प्रश्न निर्माण म्हणजे विद्युत तयार होत असते, व्होल्टेज तयार होत असतं. त्यानंतरचा सातवा नियम होता, सातवा प्रश्न होता आपला, dynamical induced E M F निर्माण करण्यासाठी जर कंडक्टर स्थिर ठेवला तर काय करणे आवश्यक आहे? आता dynamical the induced E M F निर्माण करण्यासाठी जर कंडक्टर स्थिर ठेवला, काय केलं तर आपण कंडक्टर स्थिर ठेवला तर आपल्याला काय करणे आवश्यक पाहिजे? चुंबकीय क्षेत्र लांब लांब असावे, कंडक्टर भोवती चुंबकीय क्षेत्र फिरवले पाहिजेत, कंडक्टर भोवती फ्लक्स पाठवला पाहिजेत किंवा वरीलपैकी सर्व. कोणता सांगाल? पहा तयार करून काय करावं लागतं तर मग आठवेल. तर एक जर स्थिर ठेवला असेल तर कंडक्टरच्या भोवती चुंबकीय क्षेत्र फिरवले पाहिजे. तुम्हाला आधी आपण पहिलाच प्रश्न पाहत असताना सांगितलं होतं की कंडक्टर आणि चुंबकीय क्षेत्र त्यापैकी एक स्थिर आहे, एक फिरता राहणार आहे. प्रश्न थोडासा फिरून विचारला, फक्त कंडक्टर स्थिर ठेवला तर चुंबकीय क्षेत्र आपल्याला काय केलं तर फिरवलं पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याच्यातलं बरोबर उत्तर होतं. जनरेटरच्या फिरत्या आर्मेचर कंडक्टर्सला येथे स्लिपरिंग जोडल्यास इथे आउटपुटला कोणता करंट मिळतो? जनरेटरच्या फिरत्या आर्मेचरला कंडक्टरला येथे स्लिपरिंग जोडल्यास आउटपुटला कोणता करंट मिळत असतो? आता पहा तुम्हाला इथे डायरेक्ट करंट आहे, ॲसिलेटिंग करंट आहे, अल्टरनेटिंग करंट आहे की अँपियर वॅट आहे. कोणता करंट आहे सांगायचं तुम्हाला? कोणता करंट होता सांगता येईल? डायरेक्ट करंट येतो का? नाही. काय तर इथे पर्याय क्रमांक तीन येईल, अल्टरनेटिंग करंट. इथे ॲसिलेटिंग करंटपेक्षा अल्टरनेटिंग करंट त्यामध्ये येत असतो. आणि म्हणून जनरेटरचे फिरते आर्मेचर जर करंट जरा स्लिपरिंग जर जोडल्यास आउटपुटला कोणता करंट येतो तर अल्टरिंग करंट येत असतो. हे बरोबर लक्षात ठेवायचं आहे. डीसी जनरेटरच्या आर्मेचरमध्ये निर्माण होणारा व्होल्टेज हा कोणामार्फत इथे आउटपुट टर्मिनलला येथे पाठवला जातो? आता या ठिकाणी डीसी जनरेटरच्या आर्मेचरमध्ये निर्माण होणारा जे व्होल्टेज आहे ते व्होल्टेज आपल्याला कोणामार्फत या ठिकाणी ते पाठवलं जातं? तर ते काय तर कॅम्प्युटेटर व ब्रशेस, पर्याय क्रमांक दोन. हे अगोदर आपण पाहिलेला प्रश्न होता. इथे कॅम्प्युटेटर व ब्रशेस याने काय केलं जातं तर ते व्होल्टेज आउटपुटला आपल्याला पाठवलं जात असतं. नंतरचा प्रश्न होता, कार्बन ब्रशेची करंट डेन्सिटी किती ठेवावी? कार्बन ब्रशेची डेन्सिटी किती ठेवली पाहिजे? कारण की ब्रश हे त्याची डेन्सिटी ही बरोबर जर ठेवली असेल तरच त्यातून करंट आपल्याला चांगला मिळवता येत असतो. आणि म्हणून हा जो आहे तर किती ठेवला ठेवला जातो तर आपल्याला इथे पाच अँपियर दर चौरस सेंटीमीटर, पाच अँपियर दर चौरस सेंटीमीटर म्हणजे पहिला पर्याय हा त्यातला आहे. म्हणजे त्याची डेन्सिटी ती तेवढी ठेवावी लागते तरच त्याला आपल्याला योग्य असं व्होल्टेज त्यातून मिळत असतं. म्हणून फाईव्ह अँपियर दर चौरस सेंटीमीटरला ते आपल्याला वापरावं लागतं. आता डी सी जनरेटर चालू केल्यास व्होल्टेज देत नसेल तर त्याचे काय कारण असू शकते? आता डी सी जनरेटर चालू केलं आहे पण त्यातून व्होल्टेजच आपल्याला जर मिळत नसेल तर काय राहू शकतं? आता रेसिड्युअल मॅग्नेटिक नाहीसे झाले असेल किंवा फील्डचा रेझिस्टन्स येथे क्रिटिकल रेझिस्टन्सपेक्षा जास्त झाला असेल, जनरेटर फिरण्याची दिशा उलट झाली असेल, सरळ असेल तर कधी उलटी होते दिशा, तर या दिशेमुळेही सुद्धा आपल्याला व्होल्टेज मिळत नाही. परंतु या तीनही कारणामुळे आपल्याला कधी, म्हणून पर्याय क्रमांक चार हे बरोबर होतं. वरील तीनही कारणांमुळे आपल्याला डी सी जनरेटर चालू केला तर कधी कधी व्होल्टेज मिळत नसतं. म्हणून हे तीनही फॉल्ट आपण चेक करायचे आहेत. जेव्हा जनरेटर सुरू करतो आहे, जनरेटर सुरू केल्याच्यानंतर आपल्याला जर व्होल्टेज मिळत नसेल तर वरील तीनही फॉल्ट आपल्याला चेक करून घ्यावे लागत असतात. कोणत्या कारणाने जनरेटरची येथे रेसिड्युअल मॅग्नेटिझम नाहीसे होईल? आता इथे कोणत्या कारणामुळे जनरेटरचे रेसिड्युअल मॅग्नेटिझम नाहीसे नाहीसे होईल? तीन पर्याय होते तुम्हाला. कोल्ड पोलची येथे ठोकपीट केल्याने, येथे फील्ड पोल जास्त थंड झाल्याने, किंवा फील्ड पोलवर म्हणजे ठोकपीट केल्यास आणि फील्ड पोल जास्त गरम झाल्यास, किंवा वरीलपैकी एकही नाही. या चारपैकी काय होतं तर यातलं तीन नंबरचा पर्याय, वास्तविक आता या पोलला म्हणजे ठोकठाक करायचं नाही किंवा त्याला जास्त गरमही होऊ द्यायचं नाही. म्हणजे तो पोल जो आहे त्या पोलला आपण जास्त ठोकठाक न केला त्याला शेप व्यवस्थित शेपमध्ये तो असावा आणि तो जास्त गरमही होऊ नये, तर आपल्याला काय होतं इथे इथे मॅग्नेटिक नाहीसं करता येईल. म्हणजेच कोणत्याही कारणाने जनरेटरची रेसिड्युशियल मॅग्नेटिझम नाहीसे होईल तर याला कारण होतं फील्ड पोलवर ठोकपीट केल्यास आणि फील्ड पोल जास्त गरम झाला तर आपल्याला मॅग्नेटिझम नाहीसे त्याचं होत असतं. नंतरचा प्रश्न बघाल, तेरा नंबरचा प्रश्न होता, डी सी जनरेटरची नाहीसे झालेले रेसिड्युशियल मॅग्नेटिझम पुन्हा प्राप्त करण्यासाठी काय करावे लागेल? काय करावं लागेल आपल्याला? आता डी सी जनरेटरची नाहीशी झालेली ते रेसिड्युशियल काय असेल रेसिड्युशियल मॅग्नेटिझम हे पुन्हा आपल्याला प्राप्त करायचं असेल तर काय करावं लागणार आहे त्यासाठी? पहा, जनरेटर फिरण्याची दिशा उलट करावी लागेल, फील्ड वाइंडिंगचा थोडा वेळ येथे बॅ बॅटरीने सप्लाय द्यावा लागेल, नो लोडवर थोडा वेळ जनरेटर चालू करावा लागेल, किंवा यापैकी नाही. बघा तुम्हाला कोणतं यापैकी आवडतं तर कोणतं आहे, कोणतं आहे सांगा त्याला.
सांगता येईल तुम्हाला कोणता आहे तर? सांगता येईल याच्यापैकी? बघा कोणतं येतं तर, कोणता आहे त्यातलं सांगा. प्रयत्न कर, प्रयत्न प्रयत्न केल्याशिवाय होत नाही. सांगता येईल? इथे काय करतो आपण तर इथे फील्ड वायरिंगला थोडा वेळ बॅटरीने सप्लाय द्यावा लागेल. म्हणजे पर्याय क्रमांक दोन, पुन्हा मॅग्नेटिझम प्राप्त करायचं असेल तर फील्ड वाइंडिंगला थोडा वेळ बॅटरीने आपल्याला सप्लाय द्यावा लागेल, तर आपल्याला जो रेसिड्युअल मॅग्नेटिझम पुन्हा प्राप्त करून घेता येत असतो. नंतर प्रश्न क्रमांक चौदावा, इथे शंट जनरेटरच्या फिल्टरच्या इथे सिरीजमध्ये बाहेरून रेजिस्टन्स जोडल्यास काय परिणाम होतो? शंट जनरेटरच्या फिल्टरच्या सिरीजमध्ये बाहेरून रेजिस्टन्स जोडल्यास काय परिणाम होत असतो? आता जनरेटरचा व्होल्टेज कमी होतो, जनरेटरची आउटपुट पॉवर वाढेल, फील्ड फ्लक्स वाढतील किंवा वरीलपैकी एकही नाही. चार पर्यायापैकी एक पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. कोणता पर्याय असेल सांगा. प्रयत्न करा, थोडा थोडा तरी प्रयत्न केला की आपल्याला पटकन येतं. सांगता येईल? जनरेटरचा व्होल्टेज कमी होईल, पर्याय क्रमांक एक. काय तर जनरेटरचं व्होल्टेज काय होतं तर कमी होईल. रेजिस्टन्स जोडला जोडला काय होतं तर म्हणजे एखादा बाहेरून रेजिस्टन्स जोडला गेला असेल तर त्याचं व्होल्टेज मात्र काय होत असतं तर कमी होत असतं, म्हणून बाहेरून रेजिस्टन्स त्याला जोडायचा नाही, त्यामुळे आपलं काय होतं व्होल्टेज हे कमी होऊ शकतं. डी सी जनरेटरमध्ये इंटरपोलची पोलॅरिटी कशी असते? आता इथे डी सी जनरेटरमध्ये इंटरपोलची तर पोलॅरिटी कशी असते? आता नेहमीसाठी नॉर्थ आहे, नेहमीसाठी इथे साऊ नॉर्थ एस पोल आहे, आर्मेचर फिरण्याच्या दिशेच्या पुढच्या मेन पोलची पॅरालिटी असते किंवा वरीलपैकी सर्व. सांगता येईल कोणतं आहे त्यातलं तर? पाहतात कोणतं आहे तर काय करता येईल? आर्मेचरच्या फिरण्याच्या दिशेच्या पुढच्या मेन पोलची पॅरालिटी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन याच्यातलं बरोबर असेल. डी सी जनरेटरमध्ये इंटरपोलची पोलॅरिटी कशी असते तर आर्मेचर फिरण्याच्या दिशेने पुढच्या मेन पोलची पोलॅरिटी अशी त्याला म्हटलं जातं. म्हणजे याच्यातला तीन क्रमांकाचा पर्याय हा बरोबर होता. आता कॉपीसेटिंग किंवा वाइंडिंगचा उपयोग कोणत्या जनरेटरमध्ये केला जातो? आता इथे तुम्हाला प्रश्न काय होते पर्याय तर ज्या जनरेटरवर मोठ्या प्रमाणात लोड इथे बदलणार असेल, ज्या जनरेटरवर सारखा लोड असेल, ज्या जनरेटरवर कमी लोड असेल किंवा वरीलपैकी नाही. आता ते कॅपॅसिटिंग वाइंडिंगचा उपयोग कोणत्या जनरेटरमध्ये केला जात असतो सांगता येईल?
कोणत्यामध्ये केलं जाईल? काय असेल तर नंबर एक, ज्या जनरेटरवर मोठ्या प्रमाणात लोड येथे बदलणारा असेल त्याच्यावर इथे कॅपॅसिटिव्ह वाइंडिंगचा उपयोग केला जात असतो. नंतर सतरा नंबरचा होता, जनरेटरच्या आर्मेचरमध्ये निर्माण झालेल्या व जनरेटरच्या प्राईम मूव्हरने येथे पॉवर यांच्या गुणोत्तरास रिकाम जागा म्हणतात. याला काय म्हणतात तर इथे यांत्रिक शक्ती म्हणतात. काय म्हणतात तर याला एक नंबरचं ही यांत्रिक येथे कार्यक्षमता, यांत्रिक कार्यक्षमता पर्याय म्हणजे जनरेटरच्या आर्मेचरमध्ये निर्माण झालेली की झालेली व जनरेटरच्या प्राईम मूव्हरला पुरवलेली पॉवर यांच्या गुणोत्तरास यांत्रिक कार्यक्षमता असे म्हणतात. या तीनही कार्यक्षमतेच्या डेफिनेशन आपल्या पाठ असल्या पाहिजेत. कशा असल्या पाहिजे तर कोणत्या कशाला असतात, कारण की ह्या थोड्या फिरून फिरून तुम्हाला विचारल्या जात असतात आणि म्हणून त्या आपल्याला बरोबर सांगता आल्या पाहिजेत. जर ह्या जर आपल्याला लक्षात असतील म्हणजे इथे पहा, जनरेटरच्या आर्मेचरमध्ये निर्माण झालेली आणि जनरेटरला प्राईम प्राईम येथे प्राईम मूव्हरने पुरवलेली जी पॉवर यांच्या गुणोत्तरास यांत्रिक कार्यक्षमता असे म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक पहिला बरोबर आहे. ह्याच्या तीनही व्याख्या ह्या पाठ करून ठेवाल. आर्मेचर कोअरच्या लॅमिनेशनची जाडी साधारणपणे किती असते? इथे आर्मेचर कोअरच्या लॅमिनेशनची जाडी येथे साधारणपणे किती असते? तर पर्याय क्रमांक चार, झिरो पॉईंट पाच मिलीमीटर, झिरो पॉईंट पाच मिलीमीटर ही त्याची काय असते तर जाडी ठेवलेली असते. तर ह्याही गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न होता आपल्याला एकोणीस नंबरचा, डी सी मशीनमध्ये आर्मेचरचा रेजिस्टन्स किती असतो? डी सी मशीनमध्ये आर्मेचरचा रेजिस्टन्स इथे किती असतो? आता इथे पहिला पाच ओहमपेक्षा कमी, पाच ओहमपेक्षा कमी, दहा ओहमपेक्षा जास्त व वीस ओहमपेक्षा कमी, किंवा तीन आहे एक ओहमपेक्षा कमी किंवा दहा ओहमपेक्षा कमी, या चारपैकी तुम्हाला सांगायचं आहे कोणता आहे तर त्यातलं मग तीन नंबरचं पर्याय असेल एक ओहमपेक्षा कमी. किती असेल तर एक. म्हणजे डी सी मशीनमध्ये आर्मेचरचा रेजिस्टन्स किती असतो तर एक ओहमपेक्षा कमी असतो. हे बरोबर लक्षात ठेवायचं आहे, एक ओहमपेक्षा कमी असतो. नंतर वीसवा प्रश्न होता, वेल्डिंग जनरेटर सेट म्हणून कोणत्या जनरेटरचा उपयोग केला जात असतो? वेल्डिंग जे जनरेटर सेट आहे म्हणून कोणत्या जनरेटरचा? आता सिरीज जनरेटर, इथे differential compound generator, shunt generator किंवा कम्प्युलेटिव्ह इथे कंपाऊंड जनरेटर, या चार जनरेटरचे प-, प्रकार आहेत. त्या चार जनरेटरपैकी आपल्याला कोणतं जनरेटर त्यामध्ये वापरलं जात असतं ते आपण सांगायचं आहे. तर ते जनरेटर कोणतं आहे तर मग ते differential compound generator, differential compound generator पर्याय क्रमांक दोन हे वेल्डिंगसाठी वापरतात. कशासाठी वापरतात तर वेल्डिंगसाठी वापरलं जात असतं. म्हणजे इथे डि-, डिफरेन्शियल इथे कंपाऊंड जनरेटर हे वेल्डिंगसाठी स्पेशल वापरलं जाणारं जनरेटर आहे आणि म्हणून त्यातून मिळणारा पॉवर हा सारखा असतो. डी सी मशीन वापरताना त्याचे ब्रशेस घासून कमी झालेले असतात, ते ब्रशेस केव्हा बदलावेत, ठीक नाही. जर हे ब-, ब्रश आहे ते ब्रश साधारणतः फार जास्त होऊ नये, त्याचं घर्षणसुद्धा होऊ नये, घर्षण होऊन त्याच्यात काय होतं स्पार्किंग होऊ नये आणि त्यातून ती जळण्याची जनरेटरसुद्धा जळण्याची शक्यता असते. म्हणून वन थर्ड ब्रश किती तर वन थर्ड ब्रश आहेत, म्हणजे लांबी झाल्यावर ब्रशची ब्रशची लांबी किती तर वन थर्ड लांबी झाली असेल तर ते आपण काय केले पाहिजे तर बदलले पाहिजेत. अशा रीतीने आपण डी सी जनरेटरचे आजचे हे पुन्हा प्रश्न आपण घेतलेले आहोत. प्रत्येक चॅप्टरवर आपण असे छान प्रश्न घेत आहोत. ते प्रश्न आपण अत्यंत मन लावून पाहायचे आहेत, मन लावून ऐकायचे आहेत आणि लक्षातसुद्धा ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होतं आपल्या अभ्यासामध्ये आपला एक वेगळा कॉन्फिडन्स येत असतो आणि आपला कॉन्फिडन्स एकदा आला की आता एक ते एक ते एक ते दोन महिन्याचा कालावधी फक्त तुम्हाला मिळणार आहे. या कालावधीमध्ये जितक्या जास्तीत जास्त आहे तो अभ्यास आपल्याला करता येईल आणि म्हणून जो वेळ तुम्हाला मिळाला आहे त्या वेळेचं त्या सोनं करून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण आपली तयारी चांगली करायची आहे. मनात निश्चय करा की माझ्याच्याने होतेच, लक्ष ठेवा, एकदा दोनदा तीनदा व्हिडिओ बघाल आणि नंतर आपल्या यशासाठी आपण तयार राहिलं पाहिजे. चला तर मग या ठिकाणी आपण थांबूया, यानंतरच्या भागात पुन्हा भेटू आपण उद्याला, है की नाही. तर एस आर जीनियस अकॅडमीला जर लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणारे जे व्हिडिओ येते ते तुम्हाला पुन्हा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि संपूर्ण व्हिडिओ या प्लेलिस्टमुळे तुम्हाला सर्व व्हिडिओ एकाच ठिकाणी एकदा पाहायला गेले की सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला सुद्धा मिळतील. Thank you once again.